Sharad Pawar Eknath Shinde यांची बैठक संपन्न झाली. त्यांच्यात मराठा आरक्षण संदर्भात प्रदीर्घ चर्चा केली. अर्थात ही घटना अचानक घडली असं बिलकुल नाहीये. या घटनेचे अनेक संदर्भ आणि राजकीय डावपेच आणि मतांच्या बेरजेचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आता या भेटीचे संदर्भ आणि त्या संदर्भात होत असलेल्या चर्चा राजकीय वर्तुळात सध्या थैमान घालत आहे असं दिसतंय. अनेक ठिकाणी या भेटीचा संदर्भ केवळ मराठा आरक्षणासंदर्भात जोडला असू शकतो असं बोललं जात आहे. पण केवळ मराठा आरक्षणासंदर्भात ही बैठक नसून त्या पाठीमागचं सत्य कदाचित वेगळंही असू शकतं अशा चर्चा ऐकायला येत आहे. आता नेमकी ही चर्चा कोणती आहे, या बैठकीमागचं खरं सत्य नेमकं आहे तरी काय, ही बैठक अमित शहा यांची सभा झाल्यानंतरच का झाली आणि या बैठकीतून नेमके कोणते डावपेच कोणाकडून टाकले जात आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आता Subscribe करा. नमस्कार, मी मनस्वी. आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस अधिकाधिक तीव्र होत जातोय. मनोज जरांगे यांच्याकडून तेरा जुलै ही राज्य शासनाला दिलेली शेवटची तारीख होती. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषणाचं शस्त्र उपसलं. उपोषणाला बसून तीन दिवस झालेत, पण त्या संदर्भात राज्य सरकारचे कोणतेही सकारात्मक पाऊल दिसून आलेले नाहीत. त्यामुळेच ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण बचाव यात्रा चालू आहे. पण महायुती आणि महाविकास आघाडीत मात्र आरोपांच्या फैली चालू आहे. अशा वेळी sharad pawar यांना कोंडीत पकडण्याचा डाव असल्याचं बोललं जातंय. म्हणजे जर आपण घटनांची क्रमवारी लक्षात घेतली तर काही समीकरणे लक्षात येतील. म्हणजे अगोदर छगन भुजबळ यांनी एका सभेतून sharad pawar यांच्यावर निशाणा साधला. त्यानंतर sharad pawar यांची भेट घेऊन पत्रकार परिषद घेतली. त्यात sharad pawar यांनी काहीतरी भूमिका घ्यावी असं ते म्हणाले. त्यानंतर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनीही sharad pawar यांनी भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन केलं. त्यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा संदर्भ म्हणजे भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन भरलं होतं. त्यामध्ये अमित शहा यांनी महाराष्ट्रात sharad pawar यांच्यामुळे आरक्षणाची समस्या आहे अशा आशयाची टीका केली. या घटना पाहता महायुतीकडून sharad pawar यांनी भूमिका स्पष्ट करावी या संदर्भात राजकीय दबाव टाकण्यात आला असं बोललं जातंय. आता sharad pawar यांनी या आरक्षणासंदर्भात भूमिका घेतलेली आहे, पण ओबीसी आणि मराठा समाजाच्या अनुषंगाने त्यांनी आपलं मत स्पष्ट केलेलं दिसत नाही. कदाचित तशी डायरेक्ट भूमिका घेतली असती तर कोणता तरी एक समुदाय नाराज झाला असता आणि याचा फटका sharad pawar यांना बसला असता. जसा मराठा आरक्षणाचा फटका महायुतीला लोकसभेत बसला होता, पण या सगळ्याच्या पुढे जाऊन sharad pawar यांनी पुन्हा एकदा मास्टर स्ट्रोक लावलाय असं दिसतंय. त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची बैठक घेतली. sharad pawar आणि eknath shinde यांच्यात जवळपास वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ बंद दाराआड चर्चा झाली.
आता विशेष बाब म्हणजे त्यानंतर eknath shinde तात्काळ देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर गेल्याचं पाहायला मिळालं. आता नेमकं या बैठकीत अशी कशावर चर्चा झाली की मुख्यमंत्री लगेच फडणवीस यांच्या भेटीला गेले? आता या बैठकीनंतर eknath shinde जर अजितदादा पवार यांच्या भेटीला गेले असते तर कदाचित वेगळी गणितं दिसली असती, पण फडणवीस यांच्याशी शिंदे यांनी केलेली चर्चा आरक्षणाच्या पलीकडची असल्याचं बोललं जातंय. दुसऱ्या बाजूने असंही बोललं जातंय की येत्या काही दिवसात पुन्हा सर्वपक्षीय बैठकीसाठी मुख्यमंत्री शिंदे विरोधकांना निमंत्रण देणार असल्याचं या बैठकीत ठरलंय. कारण पावसाळी अधिवेशनादरम्यान राज्य सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार घातला होता. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी sharad pawar यांच्यावर निशाणा साधून लोकांच्या मनातील sharad pawar यांची प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न केला होता. अर्थातच ते sharad pawar यांना परवडणारं नव्हतं, म्हणून त्यांनी पुन्हा एकदा ही बैठक बोलावण्यासाठी शिंदेंची भेट घेतली असावी असं बोलल्या जात आहे. आता तुमच्या मतानुसार खरोखर या बैठकीत काय बोलणं झालं असेल ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.